नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील भागामध्ये आपण वृषभ राशीबद्दल येणारं नवीन वर्ष कसं जाणार आहे हे सांगितलं होतं. आजच्या भागात आपण मिथुन राशीला येणारं वर्ष कशा पद्धतीने जाणार आहे बघायचं आहे आणि पुढच्या भागामध्ये कर्क राशीला. बरेच जण फोन करून सांगतात कुंभ राशीचं पाठवा, मकर राशीचं पाठवा, मीन राशीचं पाठवा. आपण ओळीनं जात आहोत. पहिली रास, दुसरी रास, तिसरी रास, चौथी रास अशा पद्धतीनं अशा पूर्ण 12 रास आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे काय काळजी करू नका. प्रत्येकाला स्वतःच्या राशीबद्दल येणारं वर्ष 2025 साल कसं जाणार आहे याची नक्कीच माहिती मिळेल. वळूया आपल्या विषयाकडे. मिथुन राशीला येणारं वर्ष कसं जाणार आहे आणि तुमच्या नातेवाईक, आप्तजन कोण असतील, शेजारी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा ज्यांची रास मिथुन आहे. मिथुन रास या ठिकाणी तिसरी रास आहे इथे आणि या ठिकाणी कुंडलीमध्ये त्यांच्या राशी कुंडलीमध्ये चंद्र असतो. म्हणजे या ठिकाणी गुरु दोनदा लिहिलेला आहे. गुरु 12व्या स्थानामध्ये मिथुन राशीला किती तारखेपर्यंत आहे? 15 मे 2025 पर्यंत आहे. तोपर्यंत मिथुन राशीला खर्चाची बाब ही जास्त वाढणार आहे. त्यानंतर जेव्हा गुरु मिथुन राशीमध्ये येणार आहे, म्हणजे सध्या फिरून, अशा वेळेला सगळ्यात चांगलं आध्यात्मिकदृष्ट्या, व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्ट्या हा चांगल्या पद्धतीनं त्यांचा कार्यकाळ जाणार आहे 15 मे 2025 नंतर. त्यानंतर ज्यांचे विवाह सुद्धा अडलेले आहेत मिथुन राशीच्या लोकांचे, त्यांचे सुद्धा योग या काळानंतर चांगल्या पद्धतीने येणार आहे. संततीच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले बातमी त्यांना मिळू शकते, संतती सुद्धा त्यांना होऊ शकते जे संतती इच्छुक आहेत त्यांना. त्यामुळे आणि भाग्यस्थानावरती सुद्धा गुरुची दृष्टी असल्यामुळे भाग्यस्थान सुद्धा म्हणजे देवदर्शन, देवदर्शन चांगल्या पद्धतीनं घेऊ शकाल. मोठमोठे प्रवास होतात, परदेशी प्रवास केले जातील. त्यानंतर केतू हा सिंह राशीमध्ये आणि केतू हा कन्या राशीमध्ये असं दोनदा लिहिलेला आहे. कन्या राशीमध्ये केतू आहे हा 20/5/2025 पर्यंत आहे. म्हणजे तो चतुर्थ स्थानामध्ये सध्या केतू 25/5/25 पर्यंत आहे. त्यामुळे थोडं सुखाच्या बाबतीमध्ये थोडा त्यांना त्रास होऊ शकतो, मात्र सुखाच्या बाबतीमध्ये थोडा त्रास होऊ शकतो. परंतु हा जेव्हा केतू सिंह राशीमध्ये येईल, म्हणजे 20 मे 2025 नंतर तो सिंह राशीमध्ये येईल, म्हणजे तो राशी कुंडलीप्रमाणे तिसऱ्या स्थानामध्ये येईल, त्यावेळेला हा त्रास त्यांना नक्कीच कमी होऊ शकतो. आणि तिसरं स्थान हे शेजाऱ्यांचं आणि पराक्रमाचं स्थान आहे, यामध्ये थोडीशी कमतरता त्याच्यामध्ये येऊ शकते, शेजाऱ्यांची वाद वगैरे अशा पद्धतीने घडू शकतात. त्यानंतर बघायला गेलो तर हा शनी आहे. शनी कुंभ राशीत पण लिहिलेला आहे, मीन राशीत पण आहे. कुंभ राशीमध्ये शनी आहे 29 मार्च पर्यंत. हा शनी कुंभ राशीतला कितवा येतोय आपण बघूया. मिथुन राशीला 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे आता जो शनी आहे गोचरीप्रमाणे तो भाग्यस्थानामध्ये शनी आहे. जरूर तुम्ही या मागील 2 वर्षामध्ये देवधर्म देवदर्शन चांगल्या पद्धतीनं नक्कीच झालं असणार आहे, पर्यटन नक्कीच झालं असणार आहे, कारण हा चांगला शनी कुंभ राशीमध्ये तुमच्या कुंडलीमध्ये सध्या आहे. आणि तो शनी मीन राशीमध्ये 29 मार्च नंतर येणार आहे, म्हणजे तो 10व्या स्थानामध्ये येणार आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून थोडासा उशिरा फळ देणारा असा हा शनी मिथुन राशीला ठरणार आहे. त्यानंतर राहू सुद्धा या ठिकाणी मी 2 वेळा लिहिलेला आहे. कुंभ राशीमध्ये राहू प्रवेश करणार आहे तो 20 मे 2025 नंतर, म्हणजे त्यांच्या भाग्यस्थानामध्ये तो प्रवेश करणार आहे आणि आत्ता तो आहे 10व्या स्थानामध्ये आणि मीन राशीमध्ये. त्यामुळे थोडंसं व्यावसायिकदृष्ट्या त्यांना थोडं 20 मे 2025 पर्यंत थोडा त्रास होऊ शकतो, परंतु चांगल्या पद्धतीनं यश सुद्धा त्यांना मिथुन राशीच्या लोकांना मिळू शकतं. पुढचा आपण घेणार आहोत कर्क रास. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क नक्की करू शकता. 9822119472 या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ. आम्ही तुमच्या प्रश्नाची नक्कीच उत्तरं तुम्हाला देऊ. नमस्कार.